मुंबई ह्या ठिकाणी मराठा आरक्षण प्रश्नी उपसमिती नेमण्यात आलेली होती. ह्या उपसमितीचे काही सदस्य यांनी स्टेजवर येऊन मनोज जरांगे पाटील यांच्या 5 मागण्या मान्य केलेल्या आहेत. ह्यातील महत्त्वाची मागणी म्हणजे हैदराबाद गॅजेट असेल, परंतु आता ह्या हैदराबाद गॅजेटचा GR लागू करण्यावरून तर्कवितर्क अनेक जण लावले जात आहे. अनेकाकडून सांगितलं जात आहे की मराठा समाजाच्या हातामध्ये काहीच पडलं नाही, मराठा समाजाची दिशाभूल केली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. परंतु काल छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेले मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितले आहे की पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातील मराठे हे आरक्षणामध्ये येणार आहेत, मी अशी ठणकावून भूमिका सांगत आहे, असं देखील त्यांनी ह्यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की अनेक जण तर्कवितर्क काढीत असले तरी जे काही मिळालं आहे त्याच्यावर समाधान माना, हे मिळवण्यासाठी आपण खूप संघर्ष देखील केला असल्याचं त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. ते प्रसारमाध्यमाशी बोलताना नेमकं काय म्हणाले आहेत तर तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ.
विश्वास ठेवू नका, हे सगळं परफेक्ट आहे. आणि उली तिली काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित GR काढायचा शब्द व्यासपीठावर घेतलाय. कमीत कमी 150 अभ्यासक तिथं होते, कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं GR okay. पण काय असतं का, याला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच. एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडं फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराहो. अरे तुम्ही एवढी मुंबईत जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली, अरे 70 वर्षात न होणारा GR काढला पोराहो तुम्ही. किती आनंदी पाहिजे असल्या याच्यावर, असल्याला ऐकून आपण नाराज राहायचं.